अ, हा अनुभव आता मध्ये मी असं म्हणत होते, की खूप जण भेटायचे तर अ, "अरे, भुताची गोष्ट सांगा भुताची." तर ते थट्टे मस्करीवरती खूप जातं. तर अ, माझा एक खूप चांगला जवळचा मित्र आहे.
हं.
तर अ, असंच आजकाल जिथे कोण जमेल त्यांना भेटला, की मी जे जरा सांगू शकतील असं ट्राय करते. तर तो म्हटला, "बरं," म्हणे, "मी एक सांगतो आणि म्हणे अ, मी नक्की म्हणे गं तुला सांगतो, हे जे मी आता तुला सांगणार आहे, आत्ता मला माहीत नाही हे खरं आहे, खोटं आहे.
हं.
पण म्हणे हे जे मी तुला सांगणार आहे ना म्हणे हे अगदी खरं आहे गं." आणि अ, तो असा म्हणजे त्याची जी काही बॅकग्राऊंड आहे एज्युकेशनल किंवा काय, तर मी डेफिनेट म्हणू शकते, की तो हे मला सांगत असेल, तर हे नक्की त्याला फील झालं म्हणजे हे काहीतरी वेगळं होतं.
हं.
तर आपण अ, थोडंसं वेगळं आहे, तर हे नक्की काय आहे हे प्रत्येकाने आपापलं ठरवावं.
हं.
तर अ, तो त्याच्या अकरावी बारावीतला हा म्हणजे वर्षातला हा किस्सा आहे. आता तो अल्मोस्ट माझ्या इतका आहे. तर तो म्हणाला, की तेव्हा खूप सारे ट्रेक वगैरे करायचो. म्हणजे मस्त मित्रांबरोबर सुट्टी लागली, की अगदी आवर्जून you know plan करून वगैरे उत्साही होते. तर मी आता जागेचं नाव नाही घेत. तर अ, अशाच एका ट्रेकचं त्यांचं प्लॅनिंग झालं आणि अ, पुण्यापासून थोडं लांब, म्हणजे मी पुण्यात राहते सो मी इथून म्हणतेय.
हं.
तर अ, चढायला एक चार पाच तासाचं अंतर आणिक मस्त मित्र तीन चार जण होते एकत्र. तो आणि थोडे वयाने त्याच्यापेक्षा एक चार चार पाच वर्षांनी मोठे असे आणि सगळे प्रॉपर असे ट्रेन्ड होते, की ट्रेकिंग कायम केलेलं आहे वगैरे. तर छान सुरुवात झाली, मस्त प्लॅनिंग करून अ, त्यांनी स्टार्ट केलं वगैरे आणि साधारण ते त्या जाग जागी जे गेले, तो जो काही ट्रेक होता, तो अनेक वर्ष तिथे गेलेला होता आणि अ, त्याला तो माहितीचा पण रस्ता होता आणि वर पोहोचल्यावरती तिथे जे काही राहायला लागतं, सपोज ओव्हरनाईट राहिले, तर ते पण त्यांच्या परिचित सगळं होतं.
हं.
<clears throat> तर अ, साधारण त्यांना अ, संध्याकाळ म्हणजे अंधार झाला पोहोचायला वर आणि पोहोचले आणि अ, मला वाटतं तीन का चार जण होते हां.
हं.
तर अ, चढल्यावरती तिथे असं त्यांनी मला जे एक्सप्लेन केलं, की असं आपण चढलो समोर, की मग तिथे ना काही गुहा गुहा टाइप काय आहे वर it seems हां, की एक डावीकडे, एक समोर असं त्यांनी ते मला अँगलनी एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला.
हं. हं. हं.
तर अ, तो म्हटला पोहोचलो आणि अ, समोर तो म्हटला एक तिथे मंदिर पण आहे आणि त्या मंदिरामध्ये ना एक अ, बाबा किंवा महाराज म्हणू असे, तो म्हटला अनेक वर्ष ते तिथे राहत होते.
हं.
तर म्हणे आम्ही गेलो आणि अ, अ, ते कुठल्यातरी देवाचं त्यांनी नाव पण घेतलं, मला आता आठवत नाहीये ते मंदिर.
हं.
तर म्हणे गेलो आम्ही समोर आणि मंदिरात ते काही दिसले नाही त्याला.
तर अ, असं विखुरलेलं असं काहीतरी खाली बाहुली पडलीये काळी, असं काहीतरी वियर्ड आणखीन चाकू का कुऱ्हाड असं काहीतरी सगळं असं विस्कटलेलं पडल्यासारखं ते तिथे त्यांना वाटलं आणि अंधार तर होता. मला वाटतं मंदिरात पण लाईट जेवढा असेल तेवढा असेल. तर अ, ते बाबा नाही दिसले म्हणून मग ह्याचे मित्र तिथेच ते साइडला तिथे उभे होते. तर अ, तो म्हणाला, की "ओके, मी असं करतो, मी जाऊन अ, तिकडे बघून येतो." तर ते बाजूला पण ते गुहा म्हणजे ते परिचितच त्याचं ते होतं सगळा तो एरिया. तर तो एकटा गेला चालत-चालत, हे एका साइडला होते. आणि तसा तो अंधारच, संध्याकाळी गडावर अंधारच होता आणि त्याला अ, जायची जी वाट आहे तीच यायची खाली उतरायची वाट आहे आणि युजुअली तिथे वरती अशी काही वस्ती वगैरे नाहीये. म्हणजे जे ट्रेकर्स वगैरे जात असतील, ते आपापल्या ह्याने जे राहत असतील ते, पण तिथे असं काहीतरी राहायला सोय केली आहे वगैरे असं काही तिथे नव्हतं. तर तो त्या एका गुहेच्या जवळ गेला, जायला लागला, जायला लागला. जसा आत-आत जायला लागला, तर गुहा अशी काही आत फार ह्यूज नाही, पण अ, तरी एक आपण म्हणूया पाचशे सहाशे स्क्वेअर फीट हे मी माझा अंदाज बांधतेय. त्यांनी जे वर्णन केलं, तो त्या गुहेच्या तोंडापाशी गेला. मे बी थोडासा <clears throat> आत गेला असेल आणि काळोख होता. तर अ, त्याला असं लक्षात आलं, की आत जिथे ती एंड होते साधारण अ, हे पेटवलेलं आहे. अ, होम किंवा शेकोटी टाइप असतं ना, कारण त्याला तो उजेड दिसत होता. आणि त्याच्यासमोर एक अ, लांब केस, म्हणजे ती बाई बसून होती, बसलेली होती. तिची पाठ होती, म्हणजे ह्याला तिची पाठ दिसत होती. सो तो अबाउट टू एंटर आणि त्याला हे असं चित्र समोर काय फ्रॅक्शन ऑफ अ सेकंडमध्ये दिसलं, की आत असं काहीतरी पेटवलेलं आहे. समोर एक बाई बसलीये आणि लांबच्या लांब अ, तिचे केस म्हणजे ऑलमोस्ट जमिनीला लोळतायत. आणि तो तिला असं विचार म्हणजे त्यांनी ते नाव घेतलं आणि त्याला तोपर्यंत काही तिचा चेहरा वगैरे दिसलेला नव्हता. तर तो असा विचारायला, की अ, "ते बाबा कुठे आहेत?" असं. <clears throat> आणि ती हाल्फ टर्न झाली. तर तो जो काही विस्तव होता किंवा होम किंवा काय शेकोटी होती, तर त्याच्या उजेडात असा तिने फेस टर्न केला तिरपा आणि पूर्ण जखड अशी म्हातारी आणि तो म्हटला वरपासून खालपर्यंत तो म्हटला सोन्याने ती लगडलेली होती, की ते पार फ्लोअरपर्यंत होतं सोनं, अख्खी लगडलेली. आणि इतकं सोनं म्हणजे तो म्हटला ते कोटींमधलं का लाखांमधलं म्हणे आणि ह्याला खूप वर्ष, आता किती वर्ष झाली. त्यावेळी काय आर्टिफिशियल ज्वेलरी वगैरे नव्हती. तर तो असा शॉकमध्येच आणि त्यांनी विचारायला आणि तिने अशा एक असं तो म्हटला ती स्माईल म्हणे, ती एक्सप्रेशन म्हणे मी तुला सांगू नाही शकत. ती मला म्हणाली, त्यांनी विचारलं तिला, की "हे कुठे गेले का काय?" असं त्याचं ते वाक्य होतं. तर मी जस्ट त्याचं वाक्य त्यांनी जे सांगितलं तसं म्हणते हां.
"तो तर गेला." असं काहीतरी विक्राळ तो म्हटला. तिचा जो काय आवाज आला आणि म्हणे जो मी तिचा चेहरा त्या सेकंदाला ते सगळं वातावरण, ते पेटतंय, ते अख्खं लांब केस आणि तिच्या अंगावर वस्त्र नव्हती तो म्हणाला.
हं.
पूर्ण त्या सोन्यानेच ती मढलेली होती आणि हे बघ मला आत्ता पण काटा आला. तो म्हटला ती टर्न तिरपी, ती मला हे म्हणायला आणि तो म्हटला, "भीती काय असते, की माझ्या डोक्यातून जो घामाची धार कपाळावरून वाहिली ती पार पायापर्यंत गेलेली मला कळली." तो म्हणला, "माझी फाटली म्हणजे" तो म्हटला, "मला सुधारलंच नाही. फक्त मे बी तो भानावर आला असेल, काय असेल." तो म्हटला, "मी तिथून जे पळत सुटलो." कारण पहिला तर तो कापरच भरला असेल, त्याच्यात चार पाच सेकंद त्याची गेली असतील. तो बाहेर पळत आला. त्याचे फ्रेंड्स होते थोड्या अंतरावरती आणि कसं झालं तो आला जेव्हा आणि त्या बाबांना बघायला गेला तेव्हा ते सगळं अजूनही दोन तीन गोष्टी पण तिथे पडलेल्या असतील. ते सगळं असं काहीतरी विचित्र वाटत होतं.
हं.
आणि त्यांनी सांगितलं ह्यांना येऊन, की आपण इथे राहू नाही शकत. त्याला काय ते घडलेला प्रकार ते सांगितला.
हं.
मला तर ॲक्चुअली आठवत नाही, की मला वाटतं तो मित्र पण बहुतेक कन्फर्म करायला ते गेला त्याच्यामागे का काय गेला का ते घाबरले. कारण अरे थोडे महिने झाले याला, त्यामुळे मला ॲक्चुअली आठवत नाहीये. पण त्यांचं एवढं नक्की झालं, की ते जे राहायला गेले होते तिकडे, की आपण इथे रात्र काढायची नाही आणि वरून परत खाली यायला मला वाटतं चार तास तर तो म्हणाला लागणारच होते. ते लिटरली तसंच त्यांनी आणि अंधार होता, तर ते तसेच गडावरून त्या उतरायला लागले. मग थोडं अंतर आल्यानंतर आता साधारण अंदाज असतो ना, मग ते प्लेन कपार किंवा असं दगड बघून मला वाटतं दोन तास एक उतरल्यानंतर त्यांनी मग थोडंसं सेफ जागा बघून तिथे अ, काय म्हणूया, की आता रात्र इथे घालवू, कारण रात्रभर चालणंही शक्य नव्हतं त्यांना. मग दुसऱ्या दिवशी तो म्हटला, "उठलो आम्ही" आणि म्हणे दुसरी गंमत अशी झाली, की माझ्या मानेच्या खाली म्हणे मी दगडावरच डोकं ठेवून झोपलो होतो. तर म्हणे उठल्यावर बघतो तर म्हणे सापाची कात असते ना, ती मानेखाली बरोबर होती.
टक्कर.
म्हणे ती एक ॲडिशनल गंमत आणि मग ते आले खाली गावामध्ये, तर नंतर म्हणजे असं झालं, की गावकऱ्यांशी बोलले कितपत काय ते मला आठवत नाही.
हं.
पण अ, बहुतेक त्यांनी चौकशी केली तर म्हणे ते बाबा जे तो चौकशी करत होता, तर म्हणे ते नाहीच अनेक म्हणे महिन्यांपासून ते कोणाला भेटले नाही आणि दिसले नाही. म्हणजे ती जी कोण बाई होती, तिने जे काय असं म्हणजे ते काहीतरी हिडीस असं ते काय तिने सांगितलं. सो त्याचं ह्याचं कनेक्शन आहे काय, काही कल्पना नाही. आणि अ, म्हणजे असंच तो म्हणला मी सगळं लॉजिक वापरलं, की एक तर ती तिथे संध्याकाळी रात्री काय करतीये, जिथे काही माणसंच नाहीयेत. दुसरं एवढं सोनं लगडून त्या काळी म्हणे खालून जरी तिने गडावर न्यायचं म्हटलं तरी गावातून वाट असते, गावकऱ्यांना हे कळू शकतं, की तुम्ही काय बॅगमध्ये भरून नेणार आहात का?
हो. बरोबर.
किंवा एखादा अननोन जरी कोणी असेल, तर गावकऱ्यांना कळतं कारण तिथे अ, हे असतात ना आपले अ, मेंढरं चरणारे वगैरे ते तिकडे जायचे.
हं.
फक्त ती म्हणजे पण अगेन ते परत यायचे तिकडून, असं कोणी तिथे राहायचं नाही.
हं.
तर तो म्हटला खूप विचार केला, म्हणजे त्यांनी ऑफ कोर्स हे खाली जाऊन कोणाला डिस्क्लोज नसेल केलं. पण तो हे सांगत होता, की आम्ही विचार केला, की काय असू शकतं म्हणजे सोन्यात एवढी लगडलेली, ते काय समोर विस्तव आग आहे, म्हणजे कोण काय तिथे गुहेत जाऊन करत असेल किंवा काय म्हणजे हे सस्पिशियस वाटलं.
हं.
पण तो म्हटला, "मला तू विचारशील तर डेफिनेट मी तुला सांगतो मला जो फील आला, की हे काहीतरी वेगळं होतं."
हं.
तर म्हणजे आत्ताही तो म्हटला, मला नंतर काही जाणवलं नाही किंवा मला काही असे अनुभव नाही. पण तो म्हटला, "हा जो एक अनुभव आहे, हा एकच लाईफटाईम अनुभव आणि म्हणे मी तुला सांगतो आणि म्हणे भीती काय असते किंवा त्यावेळी मी जे अनुभवलं, तर म्हणे काहीतरी हे डेफिनेट वेगळं होतं." असं.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात.
तिथे असं आहे की ते
एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
झाली आणि माझे डोळे.
आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बेळाची खूप हे आहे.
दवरता.
हा.
तितून बाई.
माझा तमाशा बघूनच जा.
पाहिलं? तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री साडे अकरा वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.